वाल्मिक कराडवरती जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आलेत. कराडचा रुग्णालयातला व्हिडिओ समोर आलाय. 45 क्रमांकाच्या वॉर्ड बाहेर पोलीस बंदोबस्त इथे तैनात करण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडवरती परवा रात्रीपासून उपचार सुरू आहेत. मकोका अंतर्गत जिल्हा कारागृहामध्ये असलेल्या वाल्मिक कराडला बुधवारी रात्री पोटदुखीचा त्रास होऊ लागला, त्यामुळे बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. अद्याप त्याच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झालेली नाहीये. वाल्मिक कराडला स्लीप ॲपनिया नावाचा आजार आहे आणि त्याची देखील तपासणी करण्यात आलेली आहे. स्लीप ॲपनियासाठी वापरण्यात येणारं मशीन हे त्यांनी वापरावं अशा देखील सूचना या कोर्टाच्या वतीनं करण्यात आल्या होत्या. अधिक माहिती घेऊयात, स्वानंद पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वानंद, काय अधिक माहिती, सध्या प्रकृती कशी आहे, काही माहिती दिली जाते का?
प्रज्ञा, नक्कीच आपण बघितलं तर परवा रात्रीपासून वाल्मिक कराडच्या पोटाचा त्रास होऊ लागल्याने त्याला रात्री जिल्हा रुग्णालयात ऍडमिट करण्यात आले होते आणि आजवर खरं बघायला गेलं तर आज तिसरा दिवस आहे असं म्हणावं लागेल, दुसरा दिवस. मात्र अद्यापही त्याच्या ज्या पोटाचा आजार आहे तो पूर्णपणे बरा झाला नसल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. जे प्रभारी शल्य चिकित्सक आहेत राऊत यांनी माहिती दिली की आज त्याच्या पोटाचा CT scan करण्यात येणार आहे आणि यानंतरच अहवाल आल्यानंतर यावरची माहिती ते आपल्याला देतील. मात्र अद्यापही जो त्रास आहे वाल्मिक कराडला अद्यापही कमी झालेला नाहीये अशी त्यांनी माहिती आता काही वेळापूर्वीच माध्यमांना दिली आहे. प्रज्ञा,
नक्कीच. आणि या संदर्भात आता कराडची तपासणी करणारे जे डॉक्टर आहेत त्यांनी छातीचा CT scan करण्याबाबत सूचना केलेली आहे असंही कळतंय आणि आज CT scan केलं जाणार असंही कळतंय. या संदर्भात डॉक्टरांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे तीही आपण पाहूयात.
तर त्यांच्यावर जे उपचार करणारे डॉक्टर आहेत, काल त्यांनी त्यांना सोनोग्राफी व इतर रक्ताच्या ज्या तपासण्या सांगितल्या होत्या, तर त्याचे बऱ्यापैकी अहवाल आलेले आहेत असं त्यांच्याकडनं फोनवर मला संदेश मिळाला होता. तसंच आज आमचे जे काही फिजिशियन आहेत, ज्याला विशेष म्हणतो, त्यांचा जो ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप अपनिया आहे त्याच्याबद्दल त्यांना सुद्धा तपासण्यासाठी त्यांनी सर्जन जे तपासत आहेत त्यांना रेग्युलर त्यांनी विनंती केलेली होती. त्या विनंतीच्या आधारे आपले फिजिशियननी सुद्धा त्यांना आज तपासण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या ॲडवाईसनुसार त्यांनी त्यांना छातीचा CT scan करण्यासाठी ॲडवाईस केलेला आहे असं आतापर्यंतची एक माहिती आहे. तर त्याचा अहवाल जो आहे तो संध्याकाळपर्यंत आपल्याला प्राप्त होईल, त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला भाष्य.